शेवगावात घाणीचं साम्राज्य, डेंग्यूचा धोका वाढतोय, नगर परिषदेचं दुर्लक्ष. शेवगाव शहरातील नाईकवाडी मोहल्ला आणि परिसर सध्या घाणीच्या साम्राज्यात अडकला आहे. रस्त्यावर साचलेला कचरा, उघड्यावर पडलेली घाण आणि घंटागाडी वेळेत न आल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक नागरिकांनी घंटागाडी कर्मचाऱ्यांना विचारले असता समाधानकारक उत्तर मिळालं नाही. उलट उडवाउडवीची उत्तरं देत कर्मचारी पळ काढताना दिसत आहेत. शेवगाव नगर परिषद या प्रश्नांकडे तातडीने लक्ष देणार का, असा सवाल आता नागरिकांमध्ये उभा राहिला आहे. प्रशासन अजूनही शांत का आहे? रोगराईच्या सावटाखाली शेवगाव ढकललं जाणार का? अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.